हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलच्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. तर इथं तुम्ही बघत असाल की मॉर्निंगला सकाळ सकाळ माझं दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि सकाळचे बरोबर साडेसहा वाजलेले आहेत आणि माझी आंघोळ वगैरे झालेली होती. आंघोळ वगैरे झाल्यानंतर मी पटकीने आवरायला सुरुवात घेतली, ते म्हणजे बदाम. आंघोळ वगैरे झालं, ब्रश वगैरे झाला आणि त्याच्यानंतर मी बदाम घेतले आणि ते बदाम खायला मी सुरुवात केली पहिल्यांदा, कारण की म्हणतात ना सकाळ सकाळ बदाम उपाशीपोटी खाल्लेले खूप चांगले असतात आणि दिवसाची सुरुवात ही बदाम खाण्यापासून किंवा एक कोमट पाण्यापासून करावी. शक्यतो चहा मी आता पिण्याचं टाळते, कारण पहिल्यांदा स्वतःच्या तब्येतीकडे, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे आता त्या गोष्टी मी पहिल्यांदा बंद केलेल्या आहेत. मग त्याच्यामुळे मी आता पहिल्यांदा बदाम वगैरे खाणं शक्यतो मॉर्निंगला करत आहे. त्याच्यानंतर अन अन्वीचा आवरला आहे आणि अन्वीला टिफिन वगैरे दिलेला आहे. अन्वी स्कूलला गेलेली आहे. अन्वी स्कूलला गेल्यानंतर हे बाकीची मी नाश्त्याला करत आहे त्यांना आणि मला, कारण ते थोडे उशिरा जाणार होते. मग त्याच्यानंतर मी किचन वगैरे आवरून घेतलं, भांडी नाश्त्याची भांडी वगैरे झाल्यानंतर नाश्ता झाल्यानंतर सगळं आवरून वगैरे घेतलं. इथे चहा वगैरे त्यांना ठेवला होता, त्यांचा कॉल चालू होता म्हणून थांबले होते. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघत असाल की हा घराचा हॉलचा लूक आहे. घरामध्ये जास्त काही नाही, सामान वगैरे नाही आहे माझ्या. पण इथं मी जे पिंक कलरचे म्हणजे नाही थोडे पिंक पीच कलरचे मी जे पडदे आणलेले आहेत ना, ते खूप छान दिसत होते, खूप म्हणजे खूपच छान दिसत होते. व्हाईट कलरची अशी डिझाईन होती वर आणि खाली असा पिंक बेबी पिंक कलर होता, तो खूप छान लूक वाटत होता. ते कॅमेऱ्यामध्ये थोडं वेगळं वाटतं, पण असं रिअलमध्ये बघायला खूप छान वाटतं. आणि पडद्यांचा कलर आहे ना तो खूप छान वाटतो आणि संध्याकाळचा तर अजूनच छान वाटतो लाईटमध्ये. तर हे आहेत पडदे आणि तुम्हाला दिसत असेल व्हाईट कलरची डिझाईन वगैरे दिसत आहे त्याच्यावर. तर हे असे गेले आणि आवडले आणि मला ऑलरेडी घ्यायचे पण होते, तर त्यासाठी मी घेतलेले आहेत. तुम्ही बघत असाल खूप सुंदर. आणि मेन म्हणजे पडदे हे जास्त जाड आहेत, म्हणजे नाही का आरपार. आत्ताचे हल्ली पडदे स्वस्त मिळतात, पण ते बाहेरचा प्रकाशसुद्धा आतमध्ये खूप येतो आणि ते वाटतच नाही आपण की पडदे लावलेत म्हणून. तर हे पडदे खूप जाड होते, तुम्ही बघितलं असेल अंधार वगैरे. तर ही बाहेर लॉबी वगैरे असं झाड वगैरे ठेवलेलं आहे, इंडोर इंडोर प्लांट म्हणतात त्याला, पाम ट्री आहे. आणि ओव्हरऑल हा असा लुक आहे बाहेरचा लॉबीचा. परत घरामध्ये आल्यानंतर इथं एक झाड ठेवलेलं आहे आणि समोर अन्वीची गाडी आहे. एका साईडला टिपॉय आहे, एक सोफा कम बेड ठेवलेला आहे आणि इथे पडदे लावलेले आहेत. इथे टी व्ही आहे. बाकी काही नाही आहे घरामध्ये. असे फोटो फ्रेम वगैरे लावलेले आहेत, बाकी काहीच नाही आहे. आणि इथे अशी छोटी दोन इंडोर प्लांट, तीन इंडोर प्लांट ठेवलेले आहेत, ड्रेसिना वगैरे. तर त्याच्यानंतर हा किराणा आणलेला होता. तो किराणा नुकताच आणला होता. रात्री जे सामान मोजून घ्यायचं होतं तर ते फक्त मी बघितलेलं आहे की कसं काय वगैरे किती आले, सगळं व्यवस्थित सामान आलेलं आहे का म्हणून ते मोजून घेण्यासाठी मी ते बाहेर काढलं होतं. कारण ते त्यांचे जोपर्यंत लोकं असतात ते ते त्याच वेळेस बघावं लागतं ते. तर इथं झालेली आहे माझी पूजा आणि इथं आहे नारळामध्ये असा कोंब आलेला आहे. जे अन्वी म्हणते, मम्मी तू हे झाड इथं का ठेवले देवबाप्पापाशी? तिला काही अजून समजत नाही, तर ठीक आहे. आणि हा पसारा आहे, बाकीचे ते दिवे वगैरे काढले होते, ते ॲक्च्युली खालीच राहिले, दोन तीन दिवस झाले ठेवायचे. त्याच्यानंतर इथे अन्वीचं हे टेंट आहे आणि घरामध्ये जो बाकीचा पसारा आहे तो इग्नोर करा, कारण अन्वी आणि तिचे पप्पा सारखं काही ना काही काही ना काही ठेवत असतात, करत असतात आणि दिवसभरात आपण किती वेळ ते करतच बसायचं. त्याच्यानंतर परत संध्याकाळची वेळ आहे ही आणि संध्याकाळी बाकीचं दुपारी सगळी कामं मिम्मं झाल्यानंतर, जेवण वगैरे झाल्यानंतर डायरेक्ट संध्याकाळचा हा व्हिडिओ आहे. संध्याकाळी डायरेक्ट मी भाकरी करायला घेतल्या, कारण की संध्याकाळी जेवायला उशीर होतो आणि तरी आम्हाला अंदाजे दहा साडेदहा वाजतात. तसं लवकर प्रयत्न चाललेला आहे की लवकरात लवकर जेवण करून झोपण्याचा, निदान एक साडेदहा अकरापर्यंत तरी निदान झोपलं पाहिजे ह्या हिशोबाने चाललं आहे की पटकीने लवकर झोपावं. तर बघू, प्रयत्न कर करतच आहे, जेवढ्यात लवकर लवकर लवकरात लवकर प्रयत्न करता येईल तसा मी प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ इथं स्टॉप करते. व्हिडिओ आवडला तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.